जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
ग्रामपंचायत उमरोली यांच्या माध्यमातून अखंड हरिनाम यज्ञ सोहळ्याचे आयोजन उमरोली ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाहेर असलेल्या मैदानात करण्यात आले होते. 26 जानेवारी ते 27 जानेवारी या कालावधीत 1.5 दिवसांचा यज्ञ सोहळा आयोजित करण्यात आला होता. सुरुवातीला देवता पूजन झाल्यावर ग्रामस्थ मंडळाने चक्री भजन केले. त्यानंतर गाव प्रदक्षिणा आणि पायदिंडी उमरोली गावात काढण्यात आली. सायंकाळी सामुदायिक हरिपाठ झाल्यानंतर हभप राणे महाराज यांच्या नेतृत्वाखाली दीपोत्सव साजरा करण्यात आला. त्यावेळी शिवराम महाराज तुपे, माजी उपसभापती मनोहर थोरवे तसेच मान्यवर उपस्थित होते. राणे महाराज यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून प्रवीण महाराज फराट, यश बेडेकर यांनी दीपोत्सवाचे नेतृत्व केले. ज्ञानेश्वर माऊली यांनी ज्ञानेश्वरी लिहिली आहे. त्या ज्ञानेश्वरीमधील सर्व ओव्या समजून घेतल्या तर आपल्या जीवनात काय आहे याची जाणीव होते. त्यामुळे प्रत्येकाने किमान एक तरी ओवी समजून घेतली पाहिजे, असे आवाहन राणे महाराज यांनी केले. 1.5 दिवसांच्या सोहळ्यात बुलढाणा येथील हबप पुरुषोत्तम महाराज पाटील यांनी रात्रीचे हरिकीर्तन केले. आज सकाळी काल्याचे कीर्तन भागवताचार्य पुणे येथील केशव महाराज उखळीकर यांनी हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये केले. उमरोली येथील सोहळ्यात उमरोली, कोशाने, वावे, डिकसळ, गारपोली, आशाणे आदी गावातील ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग यामुळे सोहळा यशस्वी झाला.
विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
Karjat लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.